आवाज कसं काय येत नाही राव?
धनंजय मुंडे बोलतोय.
हा मुंडे साहेब, तुम्हालाच कॉल करत होतो आता.
सांगा ना.
इथं शेतकऱ्याच्या पाणी करायला आम्ही बाणेगावला आलोय. इथं इतकं प्रचंड नुकसान झालंय. आता ते चालूच होतं, आता तुमचा फोन लागत नव्हता.
बाणेगावला आता काय सरसकटच आपण काय पंचनामे वगैरे करणार नाही, मदत करायचं ठरवतोय.
शरद साहेब, बूम बूम बूम. शरद साहेब.
सरसकट.
मी इकडे आता गंगा मसल्याच्या तिकडे पाहणीच करतोय. आज परभणी जिल्ह्याच्या इकडून आता इंदापूरमध्ये आलोय.
हो हो.
आणि तसंच पुढे पाहणी करत करत गेवराईकडून मुंबईला जाणार आहे. उद्या कॅबिनेटमध्ये निर्णय करतोय.
बर.
पंचनामे फक्त ज्याची पाईपलाईन गेली, ज्याची ड्रीप गेलंय, ज्याच्या मोटरी गेल्या, ज्याची जनावरे गेले, त्याचे फक्त पंचनामे होणार आहेत. बाकीचे जे नुकसान झालंय शेतीचं त्याला सरसकट आपण मदत करणार आहे.
आम्ही बर.
आणि ज्यांची जमीन खरडून गेली आहे त्यांना सुद्धा आपण मदत करणार.
हम्म. बरं, ते आम्ही इकडेच बांधावरती चालतो आता, घनसावंगी तालुक्यात. इकडेच आम्ही परभणीकडे चाललोय. तुमचा फोन कॉन्टॅक्ट करत होतो आम्ही, लागत नव्हता, पण मीडियावाले सोबतच होते, तरी आम्ही म्हणलं की ते कामात असतील, लावतील पुन्हा फोन.
नाही नाही, मी इकडेच आहे. नाही, कामात नाही, इकडेच आहे. मी बांधावरच आहे.
हो ना, हो ना, कामात म्हणजे त्याच कामात आम्ही आडवं नाही बोललो.
होय, होय, होय.
आम्ही चॅनलचे बांधव सुद्धा सोबत होते. आम्ही सांगताना उलट सांगितलं की करतील फोन ते पुन्हा आपल्याला, ट्राय होत नाही तर राजकारण काय सगळ्याच गोष्टीत करायचं नसतंय.
होय, होय. नाही नाही, बघितलं नाही, नाही, मी बघितलं नाही. मी म्हणून गाडीत होता आणि मी बाहेर बांधावर होतो शेतकरी.
हो हो. इथं आता आम्ही इथं गुडघे इतक्या पाण्यात येत, इतका इथला प्लॉट आहे ना, ते पूर्णचे पूर्णच गेलाय.
आता गाडी नाही.
हजारो हेक्टर जमीन आता ही पाण्याखाली गेली.
हो, लय वाईट परिस्थिती आहे सगळ्यांनी. आपण आता या अशा परिस्थितीत सुद्धा फार मोठी मदत करतोय.
फक्त हा, फक्त तातडीनं करायला लावा, नसतं काय व्हायचं ते पीक पाणी त्याच्यामुळे.
नाही नाही, पंचनामे तर आता दादा याच्यात होणारच, कारण काय की सरसकट अतिवृष्टी झाली सगळी, त्याच्यामुळे मदत तर सगळी पिकाच्या नुकसानीचं मिळणार आहे.
हो. ठीक आहे, ठीक आहे.
पंचनामे फक्त ज्यांची पाईपलाईन गेली, मोटरी त्यांच्या जनावरांना गेली, त्यांच्या पंचनामे.
आता सरसकट शब्द म्हणल्याच्या नंतर काय नाही, शेतकऱ्यांना नाही आम्ही तसं सांगतो की तुमचा निरोप आहे, सरसकटच द्या.
हो सर, हो.
फक्त तातडीनं 8 दिवस सुद्धा लागून देऊ नका, कारण काहीच नाही राहिलं आता.
हा.
जी, ओके ओके, धन्यवाद.